नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर आपल्याकडं नाशिकवरून आले होते आणि सरांना काय काय त्रास होत होता, कसं कसं होत होता, आज आपण सरांकडून जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं पूर्ण नाव?
माझं नाव प्रवीण वसंतराव चव्हाण, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
हो. हो सर.
अ, मी एक अ, शेती व्यावसायिक आणि कृषी क्षेत्रातला एक व्यावसायिक आहे.
हो हो.
तर अ, बऱ्याच दिवसापासून मला सायटिकीचा प्रॉब्लेम होता. तिथून मागे मी नाशिक, चांदवड, लासलगाव बऱ्याच ठिकाणी त्याचं अ, उपचार घेतले, परंतु मला त्या पाहिजे असं त्याचा रिझल्ट मिळाला नाही. आणि एक माझा एक मित्र आहे, बाबा तू कमीत कमी एक अ, श्रीराम आपलं राहुरीला जाऊन डॉक्टर तन्वीर देशमुख म्हणून आहे, त्यांच्याकडे एकदा जाऊन बघ. अरे बाबा खूप दवाखाने झाले, मला तर खरं शक्य नाही बाबा आता जाणं, आणि मी कुठं जात नाही बाबा, लई फार त्रास झाला. पण कोणी म्हणायचं बाहेरचं बघ का बघ, सगळं केलं, सर्व करून बघितलं मी ती, पण मला कुठलाही एक टक्काही रिपोर्ट पुढं रिझल्ट मिळाला नाही. मग तो मला खूप विनंती केली त्याने, तू एकदा जाऊन तर बघ, एवढं केलं ना अजून थोडंफार तर एवढं एकदा तर जाऊन बघ, तू त्यांच्याकडे जाऊन बघ.
हा
म्हणून मी डॉक्टर तन्वीर देशमुख यांच्याकडे आलो आणि त्यांना सांगितलं, सर माझा असा पूर्ण राईटचा जो पाय आहे कमरेपासून तर पूर्ण खाली तळव्यापर्यंत हा मला नकोसे वाटतंय, एवढा त्रास, भयान त्रास होतोय, घरचे त्रास होऊन गेले, नेमकी झालं काय? आणि मी सर्व घरातला करता असताना आपल्या करत्या माणसाला एवढं असं काय झालं? माझे मिसेस असेल, माझं मुलं, आई वडील सर्व त्रासून गेले, बाबा हा आपला एकुलता एक मुलगा त्रासून गेला हा एवढा, याला काय झालं? म्हणजे एकदम विवेचनच पडले, माझं कुटुंब डिस्टर्ब झालं सगळं आणि सगळी अर्थव्यवस्था माझ्या माझ्यावरती होती सगळं. मुलगा अजून माझा नववीला जातोय आणि सगळं आई वडील वयस्कर आहे, करता धरता मी घरातला आहे आणि ते एकदम व्याकुळ होऊन गेले. त्या व्याकुळतेतून मी बी मला अरे आपण तर बरं होणं गरजेचं आहे, काय कुठंच काही असं म्हणतो काय आशेचा किरण बघत होतो, मला एक दिवस तरी कुठेतरी फरक पडेल. अनेक डॉक्टरांकडे गेलो तर मला कुठलाच फरक नाही. म्हणून मग त्या बिचाराने मला एवढी विनंती केली, तू एकदा जाऊन तर बघ, डॉक्टर तन्वीर देशमुख म्हणून तुम्ही एक नामांकित आहे डॉक्टर, याच्यावरती सायटिकावरती चांगलं काम करता. आणि माझी एक चुलत बहीण आहे, ती कल्याणला आहे, तर तिने सांगितलं तू काय फिजिओथेरपीचेच शक्यतो प्रयोग कर, उपचार कर बा असं, बाकीचं ऑपरेशन वगैरे शक्यतो करू नको.
हा उपचार करून पहा.
आणि मला हे सगळं जुळून आलं आणि मी परत म्हणजे माझी बसण्याची सुद्धा स्थिती, मी गाडीत झोपून आलो होतो, अक्षरशः घरी झोपूनच होतो. मग डॉक्टर डॉक्टरांकडे आलो, डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला, म्हटलं डॉक्टर मला उपचार करून कधी रिझल्ट मिळेल? डॉक्टर म्हणले कमीत कमी तुम्ही वीस दिवसाच्या पुढे रिझल्ट तुम्हाला मिळेल, त्याच्या आत रिझल्ट मिळेल याची काही अपेक्षा करू नका, पण प्रॉपर मी सांगितलं त्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, म्हणजे त्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट मिळेल. मी त्या त्या दृष्टीने सगळं डॉक्टर जसं सांगेल, मी चहाचा पूर्ण अंमल होता, मला चहा सांग डॉक्टरने सांगितलं चहा तुम्ही बंद करा, बटाटे वांगे काय असेल ते गवार या सगळ्या गोष्टी, डाळीचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ सगळं बंद करा, कारण आजार बरं होणं हे माझ्या पुढं टार्गेट होतं.
आणि डॉक्टरने सांगितलं सगळं बंद केलं, घरच्यांनी मी गवार बंद केली घरी करायची, वांगं बंद केलं, काय डाळीचे पदार्थ करणं बंद केलं, घरच्यांनाही पथ्य पाळावं लागले त्या दृष्टीने.
घरच्यांनाही पथ्य.
आणि चहा तर आजपर्यंत मला जे एक वर्ष झालं, मी आज पूर्ण टक्का टनाटन म्हणजे तीन महिन्यामध्ये पूर्ण व्यवस्थित झालो. मी कमीत कमी आजपर्यंत दहा वीस पन्नास पेशंटला सांगितलं बाबा तुम्ही माझ्यासारखं, कारण माझी अवस्था पाहून ते एवढं भयान होते. मी कमीत कमी पंधरा ते वीस पेशंट आजपर्यंत परत डॉक्टरांना मी पाठवले आणि त्यांना एक चांगला रिझल्ट आला. तर ते पण नाव घेतं बाबा प्रवीणमुळं मी तिथं गेलो आणि खरोखर आमचाही रिझल्ट आला. आणि आता जस्ट आज मी दवाखान्यात होतो, माझ्या मिसेसला अजून पेशंट आणले आणि एक दिंडोरी तालुक्यात वणी, सप्तशृंगीच्या वणी तिथले एक पेशंट होतं. त्या पेशंटनी तुम्हाला काय प्रॉब्लेम होता? बाबा मला एक वर्षापूर्वी असा असा प्रॉब्लेम होता, मग तुम्ही कसे आले? मग माझ्या मित्रांनी पाठवलं म्हणून मी आलो, पण मी पूर्ण व्यवस्थित तीन महिन्यात एकदम व्यवस्थित झालो. सगळं काम मी सगळं करतोय, माझी जबाबदारी पूर्ण पहिल्यासारखी पूर्ण सांभाळायला मी रेडी झालेलो आहे. म्हटलं कुठलाही त्रास नाही. मग तुम्ही कसे आले? म्हटलं मी पेशंट आणलं आहे त्यांच्यासाठी आलो आहे. म्हटलं त्यांनी खूप आग्रह केला म्हणून त्यांच्यासाठी आलो आहे.
बरोबर.
म्हणजे मला मी तर बरं झालो पाहिजे, मला पंधरा दिवसापासून मी ट्रीटमेंट घेतो पण मला अजून बरं वाटत नाही. बाबा पंधरा दिवसाची अपेक्षा करू नको, कमीत कमी महिनाभर चांगली व्यवस्थित ट्रीटमेंट घे. मी माझे घरचे एवढे वैतागले म्हणे तुम्ही फक्त माझ्या घरच्यांना सांगा, मी आजपर्यंत तीन लाख रुपये नाशिकसारख्या ठिकाणी जाऊन खर्च केले पण मला आजही एक टक्कासुद्धा त्याचा आराम पडलेला नाही.
हम्म.
म्हणून मी यूट्यूबला बघितलं, त्यांनी सांगितलं मी यूट्यूबला बघितलं, तुम्ही जे बघितलं ते सत्य आहे, पण इथं तुम्ही जे तुम्हाला चांगली ट्रीटमेंट मिळणार आहे, तुम्ही फक्त डॉक्टरांना जसं सांगतील त्या पद्धतीने सर्व तुम्ही उपचार घ्या आणि तुम्ही शंभर टक्के बरे व्हा.
हम्म.
त्यांनी सांगितलं माझ्या घरच्याची माझा नंबर घेतला आणि माझ्या घरच्याची आईवडिलांशी बोला, फक्त त्यांनाही आधार द्या आणि मला तुम्ही खूप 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 आधार दिला. त्यांनी धन्यवाद मानले माझेवाले आणि गेले ते आज <laughs> असं.
बरोबर.
आणि डॉक्टरांचे खरोखर खूप धन्यवाद, कारण खूप शक्य नव्हतं ही गोष्ट आणि अशक्य शक्य झाली.
बरोबर बरोबर.
तर परमेश्वर नक्कीच कृपा आहे आणि तुमचं नाव खरोखर.
परमेश्वर कृपा आहे तो.
आणि त्याच्यानंतर मी यूट्यूबला सुद्धा बघायला लागलो. मी लोकांना सांगितलं बाबा तुम्हाला खात्री नसेल तर यूट्यूबला पण बघा, हां असं मी लोकांना पण सजेस्ट केलं आणि त्या पद्धतीने लोकांनी ते पण ऐकलं.
युट्यूबला पहा. बरोबर.
आणि माझीच अवस्था एवढी डेंजर होती ते बघून लोक म्हणतात अरे हा एवढा मोठा सेठ माणूस असताना एवढा खराब, म्हणजे हा कुठेही बाहेर मुंबई पुण्यात जाऊन ऑपरेशन करू शकला असता, पण ऑपरेशनचं कुठलाही एक टक्का गॅरंटी नाही.
<laughs>
पण इथली जी फिजिओथेरपी आहे आणि डॉक्टरांचं मार्गदर्शन, डॉक्टरांना जे काही देवानं दिलेलं वरदान आहे, मी तर असं म्हणतोय डायरेक्ट, मी तर असंच म्हणेल डायरेक्ट.
बरोबर बरोबर.
आणि ते खरोखर सत्यात उतरलं माझ्या बाबतीत तरी आणि बाकीच्या पेशंटच्या बाबतीत उतरलं. जे पेशंट पाठवलं ते आज चांगल्या पद्धतीने कव्हर होत आहे आणि त्यांचाही रिप्लाय मी नक्कीच घेतो, बघू जाऊन आला काय वाटतं काय नाही, खूप खूप चांगला फरक पडतोय.
नक्कीच नक्कीच.
म्हटलं बरोबर डॉक्टरच देव माणूसच आहे, ते सुद्धा म्हणतात देव माणूस, आणि मी म्हणतो सत्य देव माणूसच आहे.
आहे, परमेश्वर कृपा आहे. <laughs> परमेश्वर कृपा आहे आणि सरांना ह्या आजारामध्ये चांगला फरक पडला.
कृपा आहेच आहेच, नक्कीच नक्कीच. खूप, मी शंभर टक्के फरक पडला.
तर
हम्म.
सरांनी एक गमतीदार किस्साही सांगितला का त्यांच्या गावामध्ये कोणाला दुखायला लागलं डॉक्टरांकडे गेलं का ते डॉक्टर या सरांकडे पाठवतात.
माझ्याकडे पाठवता डायरेक्ट. म्हणजे आमचे फॅमिली डॉक्टर आहे, खूप चांगले आहे. तर त्यांनी म्हणजे असे काही पेशंट आले का ते माझ्याकडे डायरेक्ट पाठवताय डायरेक्ट.
<laughs>
तो अगोदर त्यांची तुम्ही मुलाखत घ्या, ते काय सांगतात तसं आणि तसं करा डायरेक्ट आणि जावं असं असं सांगतात असं.
तसं करा. बरोबर बरोबर. तर असाही सुंदर असा चांगला अनुभव आला. तर आपल्यालाही जर का असे काही त्रास होत असतील तर एकदा नक्कीच आपल्या गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्राला आपण भेट द्यावी अशी आम्ही आपल्याला हे आव्हान करू इच्छितो या व्हिडिओच्या मार्फत. आणि सर, आरोग्यपूर्ण जीवन जगा अशी आम्ही नक्कीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नक्कीच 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 नक्कीच.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
ओके, चला.